आणि आता बातमी आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भात, कारण धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात दोन दिवसात अंतिम निर्णय होणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. कारण वरिष्ठ सूत्रांनी जय महाराष्ट्रला तशी माहिती दिली आहे. मुंडेंवर होणारे आरोप आणि आरोपांमुळे होणारी सरकारची बदनामी लक्षात घेता निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात वाल्मिकचा समावेश आहे आणि चार्जशीटमध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे अडचणीत सापडलेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भूमिकेकडे आता लक्ष असेल. तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे, कारण कालच करुणा मुंडे शर्मा यांनी फेसबुक पोस्ट केली होती आणि ही पोस्ट सध्या चर्चेत आहे. त्या पोस्टमध्ये तीन तारीख देण्यात आली होती. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात या पोस्टमध्ये भाष्य करण्यात आलं होतं आणि आजच तीन तारीख आहे. म्हणजे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात दोन दिवसात अंतिम निर्णय होणार का हे आता पाहावं लागणार आहे, कारण तशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.
ज्या व्यक्तीवर चौदा चौदा एफ आय आर होते अशा व्यक्तीला बॉडीगार्ड कोणी पुरवले, कसे पुरवले, असे अनेक असंख्य प्रश्न होते आणि सगळ्याचं उत्तर एकच होतं की धनंजय मुंडे यांच्या राजकीय वरदहस्तामुळेच हे सगळं होत होतं आणि कराडला मोठं करणारे हे धनंजय मुंडेच होते. तर मला असं वाटतंय की आज जर हा राजीनामा घेतला गेला नाही, राजीनामा नाही खरं तर यांना बडतर्फ करायला हवं, मंत्रिमंडळातनं काढून टाकलं पाहिजे आणि ते मुख्यमंत्री करू शकतात.